राम सिया राम सिया राम जय जय राम राम सिया राम.
नमस्कार, मी ऋषिका बोरा, NamasteNanded या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आपण आलेलो आहोत श्री राम मंदिर होळी येथे. तर चला रामाचे दर्शन घेऊया आणि इथला इतिहास काय आहे जाणून घेऊया. असं मी ऐकलं आहे की नांदेडमधील सर्वात जुनं राम मंदिर हे आहे आणि याची स्थापना कधी झाली आणि याचा इतिहास काय हे आपण थोडक्यात जाणून घेऊया.
नमस्कार, मी भालचंद्र सरदेशपांडे, इथला विश्वस्त आणि वंशज आहो. तर जवळपास पंधराशेच्या काळामध्ये आमच्याकडे रामाची सेवा चालू आहे. त्याच्या आधी मंदिर नव्हतं, पण रामाची सेवा, रामनवमी उत्सव हा चालू आहे. आणि त्याचं फळ म्हणून विठ्ठलराव सरदेशपांडे म्हणून होते, ते पुढे संन्यासाश्रम त्यांनी स्वीकारला सतराशे सात ते सतराशे एक्क्याऐंशी. त्यांना स्वतः रामाने स्वप्नात येऊन मंत्र दिला. त्या मंत्राचा त्यांनी तेरा कोटी जप केला आणि प्रत्यक्ष रामरायाचं दर्शन झालं. आणि मुकुंदराव सरदेशपांडे यांच्या स्वप्नात राम प्रभू आले आणि सांगितलं की मी गोदावरीत आहे, मला तुझ्या घरी यायचं आहे. तर आपल्याला ती मूर्ती पाहता येईल. ती सध्या जी विराजमान मूर्ती, त्याच्या डाव्या बाजूला जी मूर्ती आहे ती गोदावरीत सापडली. आणि ती मूर्ती सापडल्यानंतर ती थोडीशी भंगलेली आहे. शास्त्र आपलं असं सांगतं की भंगलेली मूर्ती स्थापन करू नये. आणि मग पुन्हा असा एक त्यांना दृष्टांत झाला की अशीच मूर्ती स्थापन करा. आणि मग तेव्हापासून ही जवळपास म्हणजे सतराशे चाळीस, त्यांनी लिहून ठेवलेलं नाही की हे कधी मंदिर बांधलं काही नाही, पण त्यांचा जन्मकाळ वगैरे आपण गृहीत धरला तर सतराशे चाळीसपासून पुढे अठराशेच्या आत असं केव्हा तरी याची बांधणूक असावी. आणि त्याच्यानंतर मग तेव्हापासून उत्सव तर आधीपासूनच सुरू आहे, पण तेव्हापासून या मंदिरामध्ये सतत उत्सव चालू आहेत.
सतरा तारखेला रामजन्म असतो. सकाळपासून अभिषेक असतो. सकाळी जवळजवळ सात वाजता अभिषेक सुरू होतो आणि अभिषेक अकरा ब्राह्मणांचा असतो. त्याच्यातले एक पवमानाचा आणि बाकी रुद्र आहे म्हणलं जातं. ते सगळं झाल्यानंतर रामाचे पूर्ण हे करून पोशाख वगैरे चढवला जातो. तोपर्यंत बारा वाजेपर्यंत हे सगळं झालं पाहिजे. हे सगळे ब्राह्मणांचं वगैरे हे सगळं झालं, पोशाख चढवल्यानंतर बारा वाजता, पावण्या बारा वाजता इथे पोथी सुरू होते अध्यात्म रामायणाची आणि बारा वाजता जन्मावरचं पोथीचं हे होतं.
हे श्रीराम संस्थान होळी Nanded चं जे आहे, चारशे वर्षापूर्वीचं हे जुनं मंदिर आहे आणि आमच्या सरदेशपांडे आप्तेष्टांसाठी खूप अभिमानास्पद गोष्ट आहे ही. आम्ही रामनवमीसाठी उत्सवासाठी सगळ्याजणी लेकी, सुना, नाती सगळेजण एकत्र या दिवशी येतच असतो आणि जर जमलं नाही तरी शक्यतो असं प्रयत्न करतो. आणि जर त्यांना जमलं नाही तर आम्ही वेगवेगळे पर्याय निवडलेत, यूट्यूब चॅनल किंवा टी व्ही, व्हॉट्सॲप फेसबुकच्या माध्यमातून, इंस्टाग्रामच्या माध्यमातून त्यांना हा कार्यक्रम त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करतो.
नवमी दशमीला जास्त हे असतं. नवमीच्या दिवशी राम बारा वाजता रामचंद्रांचा जन्म असतो. त्यावेळी सगळ्यांना पन्हं दिलेलं असतं. ते पन्हं आम्ही दोन दिवस आधी सगळ्या कैऱ्या हे करून उकडून वगैरे ते पन्ह्याची सगळी तयारी करतो प सगळ्यांनी मिळून. आणि द नवमीच्या दिवशी खिचडी आणि लोणचं, नव्या कैरींचं लोणचं हे आमचं मुख्य रामाचं हे असते. ते लोणचं आम्ही बनवतो दोन दिवस आधी कैऱ्या आणून. आणि दुसऱ्या दिवशी तक्कू असतो दशमीचा, तो तक्कू. आणि हे सगळं आमचं हे आपतेष्ट सगळ्या आमच्या इतर जणांना सगळ्यांना खूप आवडतं. गावातल्या लोकांना, आलेल्या प्रसाद घेणाऱ्यांना तक्कू लोणचं सगळं आवडीने खातात. रामाचा प्रसाद म्हणून सगळेजण घेतात.
नमस्कार. आपदाम पहर्तारम दातारम सर्वसंपदाम लोकाभिरामम श्रीरामम भूयो भूयो नमाम्यहम. अशा या घरात आम्हाला भाग्याने आम्ही ह्या घरात आलो, कारण जन्म कुठल्या कुळात मिळावं हे काहीच आपल्या हातात नाही आहे. पण रामाची आमच्यावरती इतकी कृपा आहे की आम्हाला सगळे आमचे कार्य वगैरे सगळे व्यवस्थित पार पडतात. सर्वात असं सांगतात की वाळवण कसं असतं, उन्हाळ्याचं वाळवण, आणि ते आपण वर्षभर जसं पुरवून खातो तशी ही आमच्यासाठी रामनवमी आहे. सगळे आमचा परिवार, आप्तेष्ट, नातेवाईक सगळे एकत्र येतात आणि वर्षभर त्याचा आनंद आम्ही अशी वाट पाहत असतो की पुढच्या वर्षीची रामनवमी कधी येईल आणि आम्ही सगळे कधी भेट
या दहा दिवसात पाडव्याच्या दिवशी सकाळी श्रीची पूजा होते, अभिषेक होतो. अभिषेकानंतर अकरा ब्राह्मणांचा रुद्राचा अभिषेक होतो, पवमानाचा अभिषेक होतो. अभिषेकानंतर मग त्या दिवसापासून हे चैत्री नवरात्र सुरू होतं. आणि या नवरात्रात विशेष म्हणजे सगळे सगळेजणं ज्या पूर्ण आप्त इष्ट सगळेच जणं येतात, लोकही खूप दर्शनाला येतात. आणि रामनवरात्र हे आमच्या घराण्यातलं सर्वात मोठं नवरात्र. जसं देवीचंही असतं पण ते प्रत्येक कुटुंबात वेगवेगळं असतं. हे म्हणजे एकत्र असतं, पूर्ण सरदेशपांडे घराण्याचं एकत्र नवरात्र असतं.
मी रत्नामुळी. आम्ही या मन रामाय रामभद्राय रामचंद्राय वेदसे रघुनाथाय नाथाय सीताया पतये नमः. <clears throat> आम्ही या राम मंदिरचे पुजारी आहोत. आम्हाला खूप अनुभव आलेला आहे. या रामाच्या सेवेमध्ये आम्ही सगळे आनंदी असतो आणि या इकडचे सगळेजण खूप चांगले आहेत. कुटुंबही खूप छान आहे. इथे छान कार्तिक महिन्यामध्ये छान काकडा होतो. आषाढ महिन्यामध्ये आषाढ पारायणही होतं आणि रामनवमी तर सर्वांना माहितीच आहे. खूप जसा खूप कीर्तन, प्रवचन, भागवत याचा काही मंचच आहे आणि राम मंदिर खूप चांगलं आहे.
कीर्तन असतं संध्याकाळी. कीर्तन झाल्यावर सगळं पाळणा, त्या दिवशीच पाळणा म्हणतो आम्ही. पाळणा, झोपी म्हणजे शेज आरती वगैरे सगळं झाल्यावर मग तांबूल सगळ्यांना तांबूल, विडा, बत्ताशे, तीर्थ देऊन मग त्याची सांगता.
सांगत.
हे जे समोर दास मारुती आहे तो प्रत्येक ठिकाणी आपण वेगळ्या अवस्थेतला वीर मारुती पाहतो, तर हा दास मारुती रामाच्या सेवेमध्ये असलेला, तर याच मूर्तीसोबत याची स्थापना झालेली आहे. तर हा जो फोटो आहे तुम माझ्या मागे, ते आमचे आजोबा कैलासवासी कृष्णराव राजेसाहेब सरदेशपांडे, अठराशे त्र्याण्णव ते एकोणीसशे बहात्तर असा त्यांचा काळ आहे. आणि त्यांनी सबंध आमच्या घराण्याचं ऊर्जित अवस्था ज्याला म्हणतो आपण, की अत्यंत लहान वयात त्यांच्यावर ही सगळी जबाबदारी पडली, पण त्यांनी अत्यंत कर्तबगारीने हे आमचं सगळं मंदिर, आमची सगळी प्रॉपर्टी अत्यंत छानपणे, आणि हे बहुआयामी व्यक्तिमत्व होतं की ज्यांना सगळ्या क्षेत्रामध्ये, आध्यात्मिक क्षेत्रात असो, राजकीय क्षेत्रात असो, त्याचबरोबर ते उत्तम वैद्य होते, म्हणजे आयुर्वेदाचा त्यांना अभ्यास होता आणि सर्वांना ते स्वतः औषध द्यायचे, त्याच्याबद्दल काहीही मोबदला ते घ्यायचे नाहीत.
आणि ह्या दोन समाधी आहेत आणि अजून एक समाधी आहे, त्या समाधीचे पुण्यतिथी असते दरवर्षी. त्याच्या तारखेला त्यांची पुण्यतिथी असते, अभिषेक असतो, ब्राह्मण जीव घातला आणि हे नेहमीचा एक कार्यक्रम दरवर्षी प्रत्येक पुण्यतिथीचं हे होतं, आयोजन होतं इथं.
हे खूप दिवसापासून म्हणजे बरेच दिवसापासून हे जवळजवळ आता यांची तिसरी चौथी पिढी चालू आहे. तरी या ठिकाणी कार्यक्रम होतात चांगले व्यवस्थित, कीर्तन, प्रवचन, अजून भक्तिगीत पुष्कळ होतात. तर ह्या ठिकाणी खूप लाभ आहे ह्या मंदिरचा, खूप खूप जुनं आहे.